वीस ऑक्टोबर दोन हजार ते रोजी महादेव गुंडे त्यांचा मर्डर झालेला आहे आणि ज्ञानेश्वरी ताईंची बिलकुल सूट नाहीये कारण यापूर्वी त्यांनी वेळोवेळी जाऊन यसपी अॅडिशनल एस पी यांच्या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आमचे एस पी जे आहेत ते चांगले आहेत परंतु एस पी काम करण्यामध्ये एक दोष आहे ते खालच्या सबऑर्डिनेट च जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबादोगाई हो भागामध्ये जे खालच्या अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत त्याचा हा परिणाम आहे या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता नंतर जे आहे ते पात्ता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहेत त्यांनी स्वतः पंधरा पानाचं स्टेटमेंट दिलंय कड त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे एस पी फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे त्याच्याकडचा तपास काढून याच्याकडे देणे याने महादेव मंडळीच्या खुनाचा जे आहे ते तपास लागणार नाही हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की केस सीआयडी कडे कर वर्ग करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला माझ मत आहे की सीआयडी कडे कर वर्ग करण्याची गरज नाही स्वतः लक्ष घालून तपास केला तर हे पण बीड मध्ये ज्यावेळेस संतोष दे त्यांच्या आत्ता प्रकरणाची जी सभा झालेली होती त्या सभेमध्ये तुम्ही संपूर्ण त्याचा सगळ्या पाडाच वाचलेला होता बीड मध्ये ज्या काही लोक गायब झाली आहेत त्यांच्या हत्या झाल्या सगळ्यांच्या महादेव मुंडे प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरच प्रकरण आहे आणि याच्यामध्ये आरोपी कोण आहेत काय आहेत ते आम्ही नाही सांगितलं आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तीने त्यांची नाव सांगितलेली आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मध्ये असून सुद्धा हे बीडच्या न्यायालयात फिरतात इथपर्यंत प्रकार बीड़ जिल्ह्यामध्ये की अजूनही खालच्या मातेवर आताच्या सामन्यावर काम करतात त्यांच्याच कुठेतरी प्रभाव झाली बीडमध्ये शेकडो पोलिसांची बदली झाली आणि अंबत झाले त्यांचे तेवढ्या प्रमाणात बदल्या पोलिसांच्या झाल्या हलच्या कर्मचाऱ्यांच्या अजून तेच आणि त्यांच्याकडे तपास ज्यांनी आकानी आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का हा तिथले आहे अजून बदललेले नाही ते जागच्या जागेवर ठेवायचे मग वरून एसपी फक्त विचारायचं काय झालंय त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे हे बरोबर आहे अशा पद्धतीने कामकाज चालू आहे अजूनही डीवायएसपी बदलला जात नाही स्थानिक पोलीस प्रशासनावरती आणि थोडक्यात गृह विभागाच्या एकंदर कारभारावरती कुठेतरी प्रभाव आहे कोणतेही सगळं होते असं वाटत नाही काय जे जे एस पी आहे एस पी आमच्याकडे बदलून दिलेले चांगला माणूस आहे एस पी काही तपास जे आहे आणि ऍक्शन घ्यायचं काम ते करतायत परंतु सब ऑर्डिनेट आमचे तिथे असलेले ऍडिशनल एस पी आणि काही जी हे जे आकाने नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून चर्चा करून पाहिजे तसं एस गेसपी ला करतात आणि म्हणून एस सुद्धा काही वेळा त्या ठिकाणी असा प्रकार या ठिकाणी पालकमंत्री प्रसन्न आहे का ज्या पद्धतीने पालकमंत्री आले त्यांनी जुन धडाक्यात ता आपला कारभार घेतला परिस्थिती आली का आता पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाहीये फक्त अजूनही त्या परळीमध्ये तुम्ही बघा एवढा मोठा हत्याकांड संतोष देशमुख सारखं केलं आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे डायरेक्ट आकाचे लागे बांधे आहेत आकाच्या जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत आणि अजूनही त्या परळीमध्ये बोर्डावरती कदाचित धनंजय मुंडेचा फोटो छोटा आणि आकाचा फोटो मोठा आहे आखा, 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 ना ना। जेल का मध्ये आहेत सध्या आहे कोण तुम्हाला सात महिने नाही एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस प्रकरण पुढे येऊन सात आता दोन हजार पंचवीस चा ऑक्टोबर येईल प्रकरण पुढे येऊन सात महिने झाले की सात पुस्तक प्रामुख्याने मांडता आणि आता त्याला चर्चेत येत नाही तर सात महिने त्याच्यावर कारवाई करण्यात आली संबंधित पोलिसांनी स्वतः लेखी पत्र यशवीन ना दिलेलं आहे परंतु यशवींनी ज्यांच्याकडे तपास होता त्यांच्याकडून दुसऱ्याकडे काढून दिला ज्या दुसऱ्या डीवायसपी कडे दिला ते रजेवर निघून गेला त्याच्याकडून काढून परत तिसऱ्याकडे दिला जे ज्यांच्याकडे दिला त्यांची नियुक्तीच आखाने केलेली आहे ते अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आणि आता मी म्हणत नाही त्या एकेकाळी त्यांच्या बरोबर सतत चिटकून असणारे बाळा भांगर नावाचे व्यक्ती आहे त्या मुलांनी जबाब दिलेला आहे त्याच चौकशी करायच्या यशपींनी चौकशी करायला पाहिजे त्या जबाबावर पण आता तुमच्याकडनं काही या संदर्भात पुढाकार घेतला जाणार नाही एकूणच या शंभर टगडे ज्ञानेश्वरी बरोबर आहे ज्ञानेश्वरी मुंडेंना आणि मुळातच महादेव मुंडेंच्या पुण्यांना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे एखाद्या माणसाचा मृत्यू होऊन दोन दोन वर्षापर्यंत जर त्याच्यामध्ये कारवाई होत नसेल तर हे दुर्दैवी बाबा

सिपल साहेब या सर्वांनी आणि मला वाटतं पी चिदंबरम साहेब वकील एखाद्या पक्षाकडून निवडून आला किंवा नियुक्ती झाली म्हणून त्यांना वकिली करता येत नाही असं नाही सरकारी वकील म्हणून सुद्धा ते काम करतील आम्ही त्याची माहिती घेतली सरकारी वकिला सरकारी वकिलाला होतो खाजगी वकिला